खूप दिवसापासून आहे ना सारखं देवघर देवघर घ्यायचं राहून जात होतं. एकदाच आणलं देवघर. आता गेलीच होती रूम छान, भाड्यानेच घेतलेली आहे मी रूम ही, तर मिळाली तर मग आणलं देवघर. इतक्या दिवस मी पाटावरती देवपूजा करत होते, तर छान देवघर मला मिळालं. आणि हे पहा, पहिलं होतं माझं देवघर पण ते खराब झालं होतं, त्यामुळं मग मी काही खराब वस्तू नाही ठेवली, त्याचं विसर्जन केलं. आणि हे आता घेतलं एवढ्या दोन वर्षानंतर हे देवघर. त्याच्यासोबत बरंचसं काही सामान आणलं होतं. दिवा इथं खिडकीतून आणि गॅलरीतून प्रकाश येत होता, सारखं हवा येत होती, त्यामुळं सारखा दिवा येत होता. त्यासाठी एक काच आणली ते दिव्यासाठी आणि एक छोटा तांब्या आणि फुलपात्र आणलं देवाला पाणी ठेवायला. खूप छान दिसते हे. आणि हे पहा, खूप छान असं वाटत होतं. आणि नंतर एवढं जाऊन बरीचशी शॉपिंग केली. नंतर पितळेचं मी हे पातेलं पण आणलं चहासाठी, दोन काचेच्या बॉटल आणल्या. पितळेच्या भांड्यातलं चहा का छान लागतो ना, त्यासाठी मग खूप दिवस सारखं घ्यायचं घ्यायचं, आता गेलोच होतो तर मग आणलं येताना. हे पातेलं मला सहाशे रुपयाला बसलं. आणि ह्या काचेच्या बॉटल पण येताना दोन आणल्या. काचेच्या बॉटलची तर एवढी आवड लागली मला की सगळ्या घरात वाटतं काचेच्या बॉटलच वापरावेत, प्लॅस्टिक बंदच करून टाकावं. नंतर एक फेसवॉश आणला होता, बाथरूममध्ये काही आणलं, परत घासणी, खराटा, हे ते बरंचसं सामान आणलं. काही शॉपिंग शॉपिंग नुसती शॉपिंगच चालू आहे. चला बाय.